आता हे आपण कुठूनही चालू बंद करू शकतो शेतकऱ्यांसाठी. आता मॉडेल पण आम्ही एकच ठेवलंय, जे तुम्ही सिंगल फेजला पण एकच मॉडेल आहे, टू फेजला एकच मॉडेल आहे, थ्री फेजलाही एकच मॉडेल आहे. ऑन टाइम ऑफ टाइम आपण याचा सेट करू शकतो. हे सगळ्या सेटिंग्स आपण याच्या ब्लूटूथ थ्रू करू शकतो. हा आमचा हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे सगळ्यात जास्त, सिंगल फेज starter आहे. याच्यामध्ये तुम्ही current, voltage, dry run, dry run start time, water level controller, cyclic timer, two phase आणि थ्री फेजवरती चालतो. टू फेजचं थ्री फेज कन्व्हर्जन करून चालवतो. याच्या आतमध्ये starter पण दिलेला आहे, डिस्प्लेसाठी व्होल्टेज आणि करंट डिस्प्ले वगैरे करतो. याच्या आतमध्ये ऑटो टायमर पण दिलेले आहेत. Single phase, three phase, one side auto चालू होतो. नमस्कार, मी विराट कृषी तंत्रज्ञानमधनं अजिंक्य बोलतोय. हा आपला म्हणजे जुन्या काळापासून आलेले स्टार्टर्स आहेत, जसे नॉर्मल कंपन्यांचे स्टार्टर्स आहेत, तर हे ऑन ऑफ करण्यासाठीचे सॉफ्ट स्टार्टर्स आहेत. त्याच्यानंतर आपण थोडे थोडे हायटेक तंत्रज्ञानाकडे चाललेलो आहे, तर त्यामध्ये आता आपण ऑटोमॅटिक थ्री फेजचे स्टार्टर्स बनवलेले आहेत, जे आपण ॲप थ्रू कंट्रोल करू शकतो, ऑन ऑफ करू शकतो. त्याच्यामध्ये ऑटो इनबिल्ड आहे. ऑटो इनबिल्ड असल्यामुळे ड्राय रन इनबिल्ड करून ठेवलं आहे आपण. याच्यामध्ये टायमर ठेवलेला आहे आपण. याच्यामध्ये आपण वॉल ऑपरेशन्स पण करू शकतो. हा starter इतका सोपा आहे का याच्यावरनं फक्त शेतकऱ्याला 3 फ्यूज आणि हा starter वापरायला लागतो. हा 7.5 HP पर्यंत हा starter चालतो. SPP mode, reverse phase हे सगळे फीचर्स त्याच्या आतमध्ये इनबिल्ड आहेत. हे असे थ्री फेजचे स्टार्टर्स आहेत. याच्यामध्ये आता याची प्राइस आपण नॉर्मली आता 3500 रुपये प्राइस ठेवलेली आहे. हे तुम्हाला पहिले जो आहे तो 1350 मध्ये मिळत होता. याच्यामध्ये आपण ISO mark certifications आहेत आपले ह्या स्टार्टर्समध्ये. याच्यामध्ये तुम्हाला डिजिटल डिस्प्ले मिळतो, तुम्हाला याच्यावरती व्होल्टेज, करंट वगैरे सगळं डिस्प्लेला मिळतं. तसं याला ब्लूटूथ नॉर्मल ॲप आहे. याच्यावरती आपण व्होल्टेज, करंट हे डायरेक्टली आपण इनपुट करून देऊ शकतो का एवढ्या व्होल्टेजपासून एवढ्या व्होल्टेजपर्यंत मिनिमम मॅक्सिमम व्होल्टेजपर्यंत चालला पाहिजे. ऑन टाइम ऑफ टाइम आपण याचा सेट करू शकतो. हे सगळ्या सेटिंग्स आपण याच्या ब्लूटूथ थ्रू करू शकतो. तर असे starter अजून मार्केटमध्ये नाही आहेत, यांचे रेट्स पण कमी आहेत, जेणेकरून लोकांना हे स्टार्टर्स वापरता यावे. कारण की काही काही ठिकाणी व्होल्टेजेस खूप कमी आहेत, जेणेकरून आपण जे नॉर्मल जे स्टार्टर्स वापरतो यांचं कॉईलचं व्होल्टेज जास्त असल्यामुळे ते starter बंद होतात, जळून जातात, शेतकऱ्याला त्याचा त्रास होतो. मग त्यासाठी लो टू लो व्होल्टेजपासून मोटरही जळली पाहिजे आणि starter ही लवकर म्हणजे खराब नाही झाला पाहिजे, त्याच्यासाठी हे सॉफ्ट starter बनवलेले आहे. त्याच्यानंतर आपण आता इथे हा आमचा हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे सगळ्यात जास्त, सिंगल फेज starter आहे. याच्यामध्ये तुम्ही current, voltage, dry run, dry run start time, water level controller, cyclic timer. Cyclic timer तुम्हाला जसे कोणाचे हे असतील, शेतं असतील, ज्याच्या म्हणजे फ्रूटचे शेतं असतील, शेतमाळ असतील, त्यांना 2-2 तास पाणी द्यावं लागतं. दिवसातनं फक्त 2च तास पाणी द्यावं लागतं. काही पॉलीहाऊस असतील ज्यांना टायमर फक्त टायमरनुसार पाणी द्यावं लागतं, सकाळी किंवा संध्याकाळीच पाणी द्यावं लागतं. असे टायमर याच्या आतमध्ये फिट आहेत. हे 5 HP पर्यंत मिळतात. स्टार डेल्टा स्टार्टर्स आहेत आणि खूप जास्त हेवी स्टार्टर्स आहेत. मिनिमम व्होल्टेज 150 पासून 5 HPची पण मोटर चालवतो हा. आणि याची प्राइसिंग तुम्हाला 4000 पासून चालू होतं 5500 पर्यंत.
तर मार्केटमध्ये विराटने अजून एक starter आणलाय जो 2 फेज आणि 3 फेजवरती चालतो. 2 फेजचं 3 फेज कन्व्हर्जन करून चालवतो. याच्या आतमध्ये starter पण दिलेला आहे, डिस्प्लेसाठी व्होल्टेज आणि करंट डिस्प्ले वगैरे करतो. याच्या आतमध्ये ऑटो टायमर पण दिलेले आहेत. Single phase, 3 phase one side auto चालू होतो. खालच्या साईडला तुम्हाला 3 फेजला ऑटो चालू होतो. मी आता तुम्हाला आतमध्ये उचकून दाखवतो. याच्या आतमध्ये तुम्हाला डायरेक्टली starter च इनबिल्ड करून दिलेला आहे विराटने. याच्या आतमध्ये तुम्हाला 4 पोल starter आहे, जो 40 अँपिअरचा starter आहे, जो तुम्हाला 3 HP पासून 7.5 HP पर्यंत तुम्हाला रेंज देतो. आणि याची मार्केट प्राइस आहे नॉर्मली 4,500 पासून 6,000 पर्यंत.
याचं वेगळेपण
आता याचा वेगळेपणा असा आहे का मार्केटमध्ये जेव्हा म्हणजे 2 फेजचे starter आलेले आहेत तर याच्यामध्ये त्यांना ऑटो टाकायला लागतो. तर याच्या आतमध्ये कसं आहे, 2 फेजचा ऑटो आणि 3 फेजचा ऑटो वन साइड आहे डायरेक्टली. म्हणजे जेव्हा 2 फेजची पण लाईट येईल त्यावेळी पण तो चालू होतो आणि ज्यावेळी 3 फेजची पण लाईट येईल त्यावेळी तो चालू होतो. म्हणजे त्याला परत जाऊन ऑटो टाकायला लागत नाही. म्हणजे ज्यांना काहींना कसं 8च तास लाईट असते, 8 तासानंतर परत 2 फेजची लाईट येते, लोकांना ती लाईट पुरेशी वाटत नाही, कारण की ते तेवढ्या टाइममध्ये त्यांचं सिंचन होत नाही किंवा पाणी भरणं होत नाही, त्यासाठी तो कंटिन्यू चालला पाहिजे. 2 फेज म्हणजे फक्त त्याच्यामध्ये एक फेज डाऊन असतो. एक फेज डाऊन असल्यानंतर त्यांची ती 2 फेज लाईट चालू होते. आता त्या लाईटमध्ये नॉर्मली 380च्या वरती व्होल्टेज असलं की आपण 7.5 HPची मोटर, म्हणजे ॲल्युमिनियम वाइंडिंग असो किंवा कॉपर वाइंडिंग असो, ते शेतकऱ्याची ती मोटर आपण चालू शकतो. आणि ती चालवताना म्हणजे जळण्याची पण भीती नसते, कारण की नॉर्मली वरती अँपिअर आणि व्होल्टेज दिसत असतं. सेटिंग्स तुम्हाला काही सांगतात कंपनीमधनं, त्या सेटिंग्स तुम्हाला टाकाव्या लागतात, त्या सेटिंग्सनुसार तुम्हाला ती मोटर चालू करावी लागते. तर शेवटकडे येऊया आपण आता. याच्यामध्ये आपल्याकडे 4G आपण मोबाईल ऑटो लॉन्च केलेले आहेत. याच्यामध्ये ऑटो इनबिल्ड बॅटरी फॅसिलिटी ठेवलेली आहे आपण. आणि आता नॉर्मली 2Gच्या रेंज बऱ्याच ठिकाणावरनं जायला लागल्यात, तर लोकांना ते जे जुने मोबाईल ऑटो आहेत जे 2Gमध्ये चालायचे ते आता बंद पडत चाललेत. तर मग लोकांना असं वाटतं की मोबाईल ऑटो खराब आहेत, तर त्या कंपन्यांचे मोबाईल ऑटो खराब नाही आहेत, तर काही काही ठिकाणच्या 2Gच्या रेंजेस झालेले आहेत, गेलेले आहेत. लोकांनी डायरेक्टली जसं एअरटेलने 4Gमध्ये लॉन्च केले, जिओ 4Gमध्ये गेलेले आहेत, बरेच जण 4Gमध्ये चालले, तर 2Gचे बँड बंद होत आहेत. तर त्यासाठी आपण शेतकऱ्यांसाठी 4Gचे मोबाईल ऑटो काढले, ते कंटिन्यू 4Gमध्ये चालतील. 4G 5G जोपर्यंत रेंज आहे तर 4G 5Gच्या रेंजमध्ये कंटिन्यू चालतील. तर याची पण रेंज आहे ती 5,000पासून 6,500पर्यंत 4G mobile ऑटोसाठी.
म्हणजे उपयोग काय आहे?
आता हे आपण कुठूनही चालू बंद करू शकतो शेतकऱ्यांसाठी. आता मॉडेल पण आम्ही एकच ठेवलंय, जे तुम्ही सिंगल फेजला पण एकच मॉडेल आहे, 2 फेजला एकच मॉडेल आहे, 3 फेजलाही एकच मॉडेल आहे. सगळ्यांनी एकच मॉडेल ठेवल्यामुळे कसं आमच्या डीलर लोकांना पण स्टॉक जास्त ठेवायला लागत नाही. कोणत्या शेतकऱ्यांनी पण जर एकच मोबाईल ऑटो घेतला, समजा त्याची 3 फेजचा मोटर आहे, पण आता त्याला 3 फेजला नाही यूज करायचा, त्याला तो सिंगल फेजला यूज करायचा, तर तोच मोबाईल ऑटो तो माणूस सिंगल फेजला यूज करू शकतो. त्यासाठी त्याला नवीन मोबाईल ऑटो नाही घ्यायला लागत. म्हणजे ते एकाच मोबाईल ऑटोमध्ये त्याच्या सगळ्या कन्सेप्ट क्लिअर होऊन जातो. Thank you.